सोन्यामध्ये निवेश करणाऱ्या ग्राहकांसाठी आज आनंदाची बातमी. सोन्याने गाठले एक लाख रुपयाचे भाव. भारतात सोन्याला आले सोन्याचे दिवस. सामान्य ग्राहकांना मिळाला सोन्यामध्ये उत्तम परतावा. ऐन लग्नसराईत सोन्याचे भाव वाढल्याने मुलामुलींच्या पालकांच्या चेहऱ्यावरील उतरली चमक. सोन्याचे भाव साठ हजार येईल ह्या अफवेने सुद्धा सोन्याच्या भावात काहीच फरक पडला नाही. लहान सराफा व्यावसायिकांमध्ये भाव वाढल्याने चिंतेचे पसरले वातावरण. ग्राहक सुद्धा संभ्रमात. जय नरहरी. स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्तावर जाणून घ्या आजच्या सोन्याच्या भावाचे अपडेट. सोने म्हणजे काय? सोन्याचे उत्तम शुद्धता मागील अनेक वर्षाच्या भावाचे अपडेट समजून घेण्यासाठी सुवर्ण वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा. सोन्या एक मौल्यवान धातू आहे. याचा अणुक्रमांक एकोणऐंशी आहे आणि रासायनिक चिन्ह ए यू आहे. हे चकाकीदार आणि मऊ असल्याने दागिन्यामध्ये वापरले जाते. सोन्याला अचल चलन देखील म्हटले जाते, कारण जगातील इतर चलनाचे तुलना सोन्याच्या किमतीपेक्षा केली जाते. सोने अत्यंत चमकदार धातू आहे. सोने मऊ असल्याने ते सहजपणे आकार देता येते. सोने इतर धातूंपेक्षा अधिक अतिक्रियाशील असते, त्यामुळे लवकर खराब होत नाही. सोन्याचे दागिने बनविण्यासाठी सोने वापरले जाते. सोन्याला एक सुरक्षित गुंतवणूक म्हणून पाहिले जाते. सोने इलेक्ट्रॉनिक्स, दंतचिकित्सा आणि इतर उद्योगांमध्ये वापरले जाते. सोन्याची शुद्धता कॅरेटमध्ये मोजली जाते. चोवीस कॅरेट सोने हे शुद्ध आहे, म्हणजे त्यात नाईन्टी नाईन पॉईंट नाईन सोने आहे. अठरा कॅरेट सोन्यामध्ये पंच्याहत्तर पर्सेंट सोने असतात, तर बावीस कॅरेट सोन्यामध्ये नाईन वन पॉईंट सिक्स्टी सोने असतात. सोन्याला अनेक संस्कृतीमध्ये एक महत्त्वाचे स्थान आहे. ते संपत्ती, समृद्धी आणि शुभ्रतेचे प्रतीक मानले जाते. सोन्याची किंमत अनेक घटकावर अवलंबून असते असते जसे की सोन्याची शुद्धता, बाजारभाव आणि इतर आर्थिक बदल. सोन्याचे अनेक फायदे आणि उपयोग आहेत. ते केवळ एक धातू नाही, तर एक संस्कृती, परंपरा आणि गुंतवणुकीचे साधन देखील आहे. जाणून घेऊया मागील काही वर्षातील सोन्याचे बदल. सलग सतरा वर्ष घटत होते सोन्याचे दर. झालं होतं एवढे स्वस्त सोनं. यंदाच्या वर्षात सोन्याच्या दरांमध्ये विक्रमी वाढ झाली आहे. आता सराफा बाजारांमध्ये सोन्याच्या दराची प्रति दहा ग्राममध्ये एक लाख रुपयाचा टप्पा पार केला आहे. मात्र एकेकाळी सोन्याचे दर शंभर रुपयापेक्षा कमी होते असा सांगितल्यास कुणाचा विश्वास बसणार नाही. यंदा या वर्षात सोन्याच्या दरांमध्ये विक्रमी वाढ झाली आहे. आता सराफ बाजारांमध्ये सोन्याच्या दराची प्रति दहा ग्राममध्ये एक लाख रुपयाचा टप्पा पार केला आहे. मात्र एकेकाळी सोन्याचे दर शंभर रुपयापेक्षा कमी होते.
भारताला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा सोनं प्रति तोळा अठ्ठ्याऐंशी रुपये एवढे होते. मात्र नंतर हळूहळू हे दर वाढून एक लाख रुपयाच्या पुढे पोहोचले आहे. सोन्यामधील दीर्घकालीन गुंतवणुकीने लोकांना खूप नफा मिळवून दिला आहे. मात्र एक काळ असा होता जेव्हा सलग सतरा वर्ष सोन्याच्या दरामध्ये सातत्याने घट होत होती. त्यामुळे सोन्यामध्ये गुंतवणूक करणारे लोक कमालीचे त्रस्त झाले होते. या सतरा वर्षामध्ये सोन्याची किंमत सातत्याने घटून त्रेसष्ट रुपयापर्यंत खाली आली होती. त्यानंतर हे दर वाढून पूर्वस्थितीत येण्यास आणखी चार वर्ष लागली होती. भारताला स्वातंत्र्य मिळाले तेव्हा दहा ग्राम सोन्याचा दर हा अठ्ठ्याऐंशी रुपये एवढा होता. मात्र नंतर स्टॉक मार्केटपासून जागतिक राजकारणापर्यंत सगळीकडे स्थैर्य आले. त्यामुळे सोन्याचे दर घटू लागले. तसेच डॉलर मजबूत होऊ लागला. त्यामुळे सुमारे सतरा वर्षापर्यंत सोन्याच्या दरात चढ उतार सुरू राहिले. अखेरीस सतरा वर्षानंतर एकोणीसशे चौसष्ट मध्ये सोन्याचे दर प्रतिदा त्रेसष्ट रुपयापर्यंत खाली आले. नंतर चार वर्षांनी सोन्याचे दर प्रति तोळा शंभर रुपयाच्या पुढे गेले. दरम्यान मागच्या पाच वर्षापासून सोन्याच्या दरामध्ये कमालीची वाढ झाली आहे. दोन हजार वीस पासून आजपर्यंतचा आढावा घेतल्यास अवघ्या पाच वर्षात सोन्याची किंमत दुप्पट झाली आहे. वीस मध्ये दहा ग्राम सोन्याचा दर पन्नास हजार रुपये एवढा होता, तर यावर्षी एप्रिल महिन्यात हाच दर एक लाख रुपयाच्या पुढे पोहोचला आहे. या दरम्यान मार्च दोन हजार तेवीस मध्ये सोन्याच्या दराची साठ हजार रुपयाचा टप्पा ओलांडला होता, तर एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये सोन्याने सत्तर हजार रुपयाच्या वर पोहोचले होते. तर या वर्षीच्या सुरुवातीपासून सोन्याच्या दरात लक्षणीय वाढ दिसून येत आहे. आपणास आजची माहिती कशी वाटली ती कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद. जय नरहरी.